नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण करूया बटाट्यापासून एक वेगळी भाजी. त्यासाठी मी येथे बटाटे बघा या प्रकारे उभे काप करून घेतले आहेत, ते पाण्यात पाण्यात टाकले आहेत. आता मी दुसऱ्या पाण्याने धुवून परत ते बटाटे घेतले आहेत. त्यासाठी मी येथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत. ते आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जर आपल्याला घरात भाजीला काही नसेल तर हा बटाट्याचा वेगळा पदार्थ करून बघा. हे बघा, माझे शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता मी कढईत तेल टाकले आहे. आता आपण धुवून ठेवलेले बटाटे त्यामध्ये टाकायचे आहेत. याच्यात आपल्याला पाण्याचा एक थेंबही न घालता हे बटाटे फक्त तेलात शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, एकसारखे परतून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे, एक पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं घातलं आहे आणि ते मिक्सरला बारीक करून घेतलं आहे.
लगेच लगेच
आता आपण इथे मीठ टाकून घ्यायचं आहे,
नाही आपल्या
अहो नाही ते बरं होतं माझ्या
म्हणजे आपले बटाटे छान शिजतील आणि
ताप लई
कढईला चिकटणार नाहीत.
मोबाईलला लई
हे बघा, परत एकदा एकत्र करून घ्यायचं आहे.
परवा दिवस सारखं सीईचा.
हे बघा, आपले बटाटे आता परफेक्ट शिजले आहेत.
तीनशे जायचे अडीचशे.
आता त्यामध्ये आपण केलेली शेंगदाण्याचं बारीक कूट टाकायचं आहे
अडीचशे भागिले तीन किती होईल?
आणि ला आपल्या कोल्हापुरी लाल तिखट.
ऐंशी रुपये.
आता परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे
ह्याचं पंचवीस चुकणार, ह्याचं पंचवीस चुकणार.
आणि ताट झाकून गॅस बंद करायचा आहे. अशाच माझ्या साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.